भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी हांडोरे यांच्या आदेशवनीय राहुल गांधी यांच्या विरोधात चिथावणीखोर व्यक्त करणारा शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात पिंपरी चिंचवड शहर भीमशक्ती युवक आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे भीमशक्ती युवक संघटनेचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सूरज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध व जोडे मारून आंदोलन करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपरी चिंचवड येथे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव गौतम आरकडे, भीमशक्ती मुंबई प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद रणदिवे, शिक्षक मंडळाचे माजी सभापती अभिमन्यू अण्णा दहितुले, भीमशक्ती पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष हरीश भाऊ डोळस, काँग्रेस परिवहन विभाग महाराष्ट्र प्रदेश सचिव स्वातीताई शिंदे, भीमशक्ती पिंपरी चिंचवड शहर युवक उपाध्यक्ष प्रतिभाताई बनसोडे, काँग्रेस उद्योग विभागाचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष प्रतिभाताई कांबळे आदींनी बुलढाण्यातले म मुजोर आमदार संजय गायकवाड यांचा निषेध नोंदवला. या आंदोलनात भीमशक्ती पिंपरी चिंचवड युवक सरचिटणीस कपिल डोळस, काँग्रेस महावर्गणीय विभागाचे माजी अध्यक्ष विजयजी ओव्हाळ, गौरीताई शेलार, प्रमोदजी शेलार, भीमशक्तीचे भोसरी विभा विधानसभा सचिव सुनीलजी कांबळे, काँग्रेस व्यापारी सेलचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अमिरजीत सिंग पोथीवाल, भीमशक्ती युवक आघाडी पिंपरी चिंचवड शहर महासचिव विकीभाऊ पासोटे, मोहसिनभाई शहा, पॅन्थर युवा मोर्चाचे अध्यक्ष रामभाऊ ठोके आदी मान्यवर पदाधिकारी व नेते उपस्थित होते. दक्षवेध news मराठी, पुणे प्रतिनिधी गोपाळ भालेराव.